बीड म्हणलं की मुंडेंचा बालेकिल्ला, पण या बीडात बाजी मारणं पंकजा मुंडेंना यंदा जड जाणार असल्याचं बोललं जात होतं. लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात बीड मतदारसंघातलं मतदान पार पडलं. पंकजा मुंडे विरुद्ध बजरंग सोनवणे या थेट लढतीत मतदानाअंती बजरंग सोनवणेंनी आघाडी घेतल्याची चर्चा रंगत होती. पण बीडमध्ये पंकजा मुंडेंच्या नव्या शिलेदारामुळे गेम बदलू शकतो. आता पंकजा मुंडेंचा नवा शिलेदार कोण, पंकजा मुंडेंसाठी तो खरंच गेम चेंजर ठरणार का, हेच व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. प्रतिष्ठेची बनलेली बीड लोकसभेची निवडणूक प्रचाराच्या धामधुमीत आणखीनच रंगतदार झाल्याचं पाहायला मिळालं. महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांच्या विजयासाठी शरद पवारांनी यंदा पूर्ण ताकद लावली, तर दुसरीकडे महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडेंसाठी त्यांचे भाऊ धनंजय मुंडे ते अगदी सुरेश धस बीड जिल्ह्यातल्या बड्या नेत्यांनी, आमदारांनी प्रचारात आघाडी घेतली. पण मुंडे बहीण भावांची ताकद, भाजपची यंत्रणाही इथं कमी पडत असल्याचं पाहायला मिळालं. तेव्हा बीडमध्ये पंकजा मुंडेंसाठी सगळ्यात फायद्याचं कोण ठरलं तर ते म्हणजे योगेश क्षीरसागर. बीडमध्ये आणखी एक कुटुंब आहे जे राजकारणात मुंडेंपेक्षा पण जास्त पॉवरफुल मानलं जातं, ते म्हणजे बीडचं क्षीरसागर कुटुंब. बीडमधलं क्षीरसागर कुटुंब राहत एकाच घरात असलं तरी प्रत्येकाच्या हाती वेगवेगळ्या पक्षाचा झेंडा आहे आणि याचाच फायदा पंकजा मुंडेंना होऊ शकतो. क्षीरसागरांमुळे वळालेली मतं पंकजा मुंडेंसाठी किती फायद्याची, या नव्या शिलेदारामुळे पंकजा मुंडे या बजरंग सोनवणेंवर भारी पडणार का असा आता प्रश्न आहे. बीड जिल्ह्याच्या राजकारणात गोपीनाथ मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे या काका पुतण्याच्या राजकीय वादाची कायम चर्चा रंगली. त्याचप्रमाणे बीडचं राजकारण सध्या क्षीरसागर कुटुंबातल्या काका पुतण्याच्या वादानं गाजतंय. जयदत्त क्षीरसागर आणि संदीप क्षीरसागर या काका पुतण्याचा वाद बीडच्या राजकारणात अजूनही गाजतो. त्यातच आता जयदत्त क्षीरसागर यांचा दुसरा पुतण्या योगेश क्षीरसागर सध्या चर्चेत आहेत. खरं तर मुंडेंपेक्षाही राजकारणाचा जुना इतिहास हा क्षीरसागर घराण्याला आहे. दिवंगत लोकनेत्या केशरकाकू क्षीरसागर या बीडमधल्या पहिल्या महिला खासदार होत्या. पण संदीप क्षीरसागर आणि योगेश क्षीरसागर हे त्यांचे नातू आज एकमेकांच्या विरोधात आहेत. सध्याच्या घडीला योगेश हे पंकजा मुंडेंसाठी गेम चेंजर ठरू शकतात. कारण बघा, बीड लोकसभेत महायुतीची ताकद जास्त वाटत होती, पण मतदान प्रक्रिया जवळ येऊ लागली तसं भाजप बीड जिल्हाध्यक्ष कार्यकर्त्यांकडून फारसा प्रतिसाद आला नाही. भाजप आणि सेनेच्या कार्यकर्त्यांनी प्रतिसाद दिला नाही. त्यानंतर बीड मतदारसंघात अजितदादा गटाचे काही नगरसेवक देखील आपला वॉर्ड देखील सांभाळण्यात अपयशी ठरले. पण त्याचवेळी अजित पवार, धनंजय मुंडे यांचा आदेश मानून बीड विधानसभा अध्यक्ष डॉक्टर योगेश क्षीरसागर व सारिका क्षीरसागर यांनी ग्रामीण भागातील सर्कलच्या बैठका, शहरातल्या वॉर्डच्या बैठकांवर जोर दिला आणि त्या यशस्वी करून दाखवल्या.
योगेश यांची टीम ग्राउंड लेव्हलला पंकजा मुंडेंचा प्रचार करताना दिसली. पंकजा मुंडेंनीही जाहीर सभेत योगेश क्षीरसागर आणि सारिका क्षीरसागर यांचं कौतुक केलं. बीड विधानसभा मतदारसंघात संदीप क्षीरसागर हे राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार आहेत, पण योगेश क्षीरसागरांनी इथं अनपेक्षित मुसंडी मारून पंकजा मुंडेंना प्रचंड मोठी मदत केली. जयदत्त क्षीरसागर यांनी ऐन मतदानाच्या दोन दिवस आधी आपली यंत्रणा, कार्यकर्ते, कर्मचारी यांना बजरंग सोनवणेंच्या प्रचारात उतरवलं. पण बीड विधानसभा मतदारसंघातल्या ग्रामीण आणि शहर या सर्व बूथवर योगेश यांची यंत्रणा अतिशय आक्रमक होती आणि त्यांच्यामुळे बीड विधानसभा मतदारसंघात पंकजा मुंडेंना मोठी लीड मिळू शकते असं बोललं जाते. परिणामी पंकजा मुंडेंच्या मतदानात योगेश क्षीरसागर यांची भूमिका महत्त्वाची मानली जाते. बीड लोकसभा मतदारसंघात यंदा विक्रमी असं सत्तर पॉईंट ब्याण्णव टक्के मतदान झालं. मुंडेंचा बालेकिल्ला असणाऱ्या परळीतही मतदानासाठी तुफान गर्दी पाहायला मिळाली. मुंडेंचा गड मानल्या जाणाऱ्या परळी मतदारसंघात जवळपास ऐंशी टक्के मतदान झालं. आता परळीत भाजपची यंत्रणा मोठ्या प्रमाणात आहे. शिवाय हा धनंजय मुंडेंचाही मतदारसंघ आहे, त्यामुळे भाजपची यंत्रणा आणि धनंजय मुंडेंची ताकद याचा फायदा पंकजा मुंडेंना परळीत न होऊ शकतो. पंकजा मुंडेंचा बालेकिल्ला असणाऱ्या परळीमध्ये विक्रमी मतदान झालंच, पण आष्टीमध्ये वाढलेला मतदानाचा टक्काही त्यांच्यासाठी फायद्याचा ठरू शकतो, कारण इथं ओबीसी मतं ही महत्त्वाची ठरतात. शिवाय शरद पवारांचे आमदार असणाऱ्या बीड विधानसभा मतदारसंघातही योगेश क्षीरसागर यांच्यामुळे मतं ही पंकजा मुंडेंच्या बाजूनं फिरू शकतात. या सगळ्यांमुळे त्यांचा विजय सोपा वाटत असला तरी बीडमध्ये बजरंग सोनवणेंची हवा आहे. पंकजा मुंडेंविरोधात फिरलेली मराठा मतं यामुळे बीडमधली निवडणूक ही अटीतटीची होऊ शकते. आता बीडमध्ये कोण बाजी मारणार हे चार जूनला स्पष्ट होईलच, पण योगेश क्षीरसागरांच्या मदतीनं मतं फिरवण्यात पंकजा मुंडेंना यश आलंय असं आपल्याला वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.